Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुरणची भाजी बनवणार आहोत. ही सुरण घेतलेलं आहे मी, असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि काळं पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. पातळ असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे लवकर शिजते भाजी आपली. ही फोडणीसाठी मी हिंग घेतलेलं आहे चिमूटभर, अर्धा चमच मोहरी घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली बारीक कापून, कढीपत्ता घेतलेला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, मीठ घेतलेले आहे, तेल घेतलेले आहे 2 चमच, अर्धा चमच हळद घेतलेले आहे आणि धणे जिरे पावडर घेतलेले आहे मिक्स 1 चमच. आता पॅन ठेवलेलं आहे गरम करायला, आपण फोडणी करूया. तेल घालते. या भाजीला तेलाची सुद्धा जास्त काही गरज लागत नाही. छोटे दोन चमच तेल घातलेले आहे आपण. फोडणी करते राई आणि हिंगाची. हिरवी मिरची घालते. हिरव्या मिरचीच्या जागेवर तुम्ही मिरची पावडर घातली तरी चालेल. कढीपत्ता घालते. साधी सोपी आणि छान अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हळद घालते. चवीनुसार मीठ घालते. फोडणीमध्येच मीठ घालते मी. आपल्या Koli Kitchen Recipesला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीजसाठी. आता सुरण घालायचं आहे. सुरण आपल्या पोटासाठी चांगला असते म्हणून आवर्जून खा. धणे जिरे पावडर वरून घालायची आपल्याला. तेलामध्ये घातली की ती काळी पडते म्हणून वरूनच घालायची. चांगलं मिक्स करून घेते.
आता आपण झाकण देऊन शिजवूया त्याला 2-3 मिनिटासाठी. 2-3 मिनिटासाठी झाकण देते. 2-3 मिनटं झालेले आहेत. चांगली वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. मीडियम गॅसवरती चांगलं झाकण देऊन वाफेवरती शिजवायची भाजी ही. पाणी घालायचं नाही, कारण सुकी भाजी बनवायची आपल्याला. चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की बनवून खा. पातळ कापल्यामुळे ती लवकर पण शिजते. आता वाफ द्यायची, 2-2 मिनिटांनी जर हलवायची. परत 2-3 मिनिटं आपण झाकण देऊया. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. चांगली मिक्स करून घ्यायची. छान असा सुरेख सुगंध येते भाजीचा, फोडणीचा. हेल्दी आणि लाईट एकदम छान भाजी आहे. 7-8 मिनिटात आपली भाजी रेडी होते. आता आपण कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे सुरणची. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीने भाजी आणि आपल्या Koli Kitchen Recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.